आज मी खुब्याचे जे अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस आणि त्यामुळे होणारा जो संधिवात आहे त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. आपला जो खुब्याचा सांधा असतो हा फीमर हेड आणि ॲसेटॅब्युलम या दोन भागांमध्ये बनलेला असतो. सांध्याचा जो सरफेस असतो हा अगदी गुळगुळीत असतो आणि त्यामुळे आपल्याला जेव्हा ती हालचाल होते तेव्हा ती काही जाणवत नाही किंवा काही दुखत नाही. परंतु अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस या आजारामध्ये खुब्याचं जे हेड ऑफ फीमर आहे त्याचा जो रक्तपुरवठा आहे हा निघून जातो आणि त्यामुळे तिथे पुढे रक्तपुरवठा न पोचल्यामुळं जे खुब्याचा जो बॉल असतो त्याचा रक्तपुरवठा निघून जातो आणि त्याचा जो गुळगुळीतपणा आहे हा नाहीसा व्हायला लागतो. जेव्हा तो नाहीसा होतो, थोड्या प्रमाणात जर झाला तरी रुग्णाला थोड्याशा वेदना होतात, खूप जास्त काही होत नाहीत. परंतु जेव्हा तो खुब्याचा सांध्याचा गुळगुळीतपणा पूर्णपणे नाहीसा होतो आणि जेव्हा ते हाड गुळगुळीत होण्याच्या ऐवजी खडबडीत व्हायला लागतं त्यावेळेला मग सांध्याची हालचाल कमी होते, वेदना होतात, त्याच्या जे काही कामकाज आहे रोजच्या रोज ज्या काही तो ॲक्टिव्हिटीज करतो त्याच्यामध्ये अडचणी यायला लागतात आणि त्यावेळेला आपल्याला खुब्याचं कृत्रिम सांधेरोपण करावे लागते.